नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण नवरात्री विशेष उपवासाची मिनी थाळी बघतोय, ज्यामध्ये मी मस्त टमटमीत फुगलेल्या साबुदाण्याची पुरी बनवलेली आहे, बटाट्याचा शिरा आहे आणि छान चटाकेदार हलकीशी तिखट आंबट अशी मिरची बनवलेली आहे. तर ह्या तिन्हींचा बेत एक सोबत मस्त जुळून येतो. छान पदार्थ तयार झालेले आहेत, अगदी कमीत कमी वेळेत आणि कमी कमी साहित्य लागतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात अगोदर आपण करतोय दह्यातली मिरची. तर कमी तिखट असलेली अशी पोपटी रंगाची ही मी मिरची घेतलेली आहे. कुठल्याही उपवासाच्या पदार्थामध्ये तोंडी लावणं म्हणून आपण ही मिरची करू शकतो. अप्रतिम लागते, अगदी सोपी आहे बनवायला. चव म्हणाल तर छान आंबट आणि तिखट. तर अशा पद्धतीनं मी मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. कढाईमध्ये थोडंसं जास्तीचं तेल घ्यायचं, म्हणजे मिरची छान तळल्या जाते आणि चमचमीत लागतं. तर दीड ते दोन चमचे शेंगदाणा तेल घेतले उपवासासाठी, किंवा तुपामध्ये बनवलं तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये ना हे मिरचीचे काप टाकून छान आपल्याला परतवून घ्यायचे. यावर डाग येईपर्यंत किंवा जशी आपण मिरची तळतो ना तशी दिसायला पाहिजे. तर बघा मिरची छान परतल्या गेली आहे. यामध्ये आता चवीपुरतं मीठ घालायचं. ठसका जर होत असेल ना तर मीठ अगोदर टाकलं तरीसुद्धा चालेल, मिठामुळे ठसका कमी उठतो. आणि यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, साधारण तीन ते चार चमचे. आता इथे बघा कूट घातल्यानंतर ना एक मिनिटासाठी आपल्याला मध्यम आचेवर परतून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचा जो कूट आहे तो सुद्धा खरपूस हलकासा लालसर रंगावर परतला गेला पाहिजे. तर इथे आता शेंगदाण्याचा कूट सुद्धा परतून झालाय. या स्टेजला आपण काय करणार आहोत बघा, गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि मग यामध्ये दही घालायचं आहे. दही छान आंबट असावं. तीन ते चार मोठे चमचे दही टाकून छान मिक्स करून घेतलं. बघा दह्याचं छान पाणी सुटलंय. आता या वेळेला काय करायचं, दही मिक्स झाल्यानंतर गॅस पुन्हा चालू केला आणि छान शिजू द्यायचं आता, म्हणजे यातलं जे दह्याचं पाणी आहे ते सुद्धा आटलं जाईल. तर इथे तयार झाली चटाकेदार दही मिरची. आता आपण पुरीसाठी लागणारं साबुदाण्याचं पीठ तयार करून घेऊयात. त्याकरता पॅनमध्ये एक कपभर इथे मी साबुदाणा घेतलाय. आता साबुदाणा ना छान खमंग कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. तर त्यासाठी गॅसची आच मध्यम ठेवायची, एकसारखं सतत हलवत हा छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊयात. जळू द्यायचं नाही किंवा डागू द्यायचं नाही. भाजल्यानंतर ना असा हाताने चेक करून बघायचा किंवा खाऊन बघायचा, दाताखाली अगदी कुरकुरीत लागला की गॅस बंद करून थंड होण्यासाठी साईडला ठेवून देते. आता साबुदाणा थंड होत आहे तोपर्यंत इथे आपण शिरा करून घेऊयात बटाट्याचा. त्याकरता पॅनमध्ये दोन चमचे साजूक तूप घेतलंय आणि दोन मध्यम आकाराचे बटाटे छान शिजवून घेतलेले आहेत. त्याची सालं काढून त्याच्या बारीक फोडी इथे तयार करून घेतल्यात. आता हा उकडलेला बटाटा आपल्याला तुपावर अगदी मस्त खमंग भाजून घ्यायचा आहे लालसर होईपर्यंत. यामध्ये मी बेदाणे टाकलेले आहेत, बदामाचे काप टाकलेले आहेत. आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रुट्स टाकू शकता किंवा अगदी जाडसर भाजलेले शेंगदाणे टाकले ना तरीसुद्धा चालेल.
तर छान लालसर मस्त परतून तयार झालाय हा. अगदी शेवटी ना यावर आपल्याला साखर घालायची आहे. आवडीप्रमाणे कमी जास्त गोड करू शकता. तर पाच मोठे चमचे साखर घातली आहे आणि अर्धा चमचा वेलची पूड टाकली आहे. जितका चांगला तुम्ही हा शिरा परतून घेशाल ना तितका छान अगदी मस्त बनवून तयार होतो. तर तयार झाला इथे उपवासाचा बटाटा शिरा, अगदी मस्त लागतो. नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करून बघा. आता इथे आपण जो साबुदाणा ठेवला आहे ना तो छान थंड होऊन तयार झाला आहे. थंड झाल्यानंतरच हा आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. तर छान कुरकुरीत भाजून घेतला होता, त्यामुळे कुठलाही मिक्सर असू द्या, कुठलंही भांडं असू द्या, अगदी आरामशीर सहजपणे हा छान बारीक होतो. तर दोनदा करून मी हे दळून घेतलं, छान बारीक करून घेतलाय. त्यानंतर बारीक चाळणी घ्यायची शक्यतो चाळण्यासाठी, आणि बारीक चाळणीवर इथे हे मी पीठ आता गाळून घेते, म्हणजे ज्या काही जाडसर कण्या राहिल्यात ना त्या सेपरेट होतील. आता हे साबुदाण्याचं पीठ आपलं तयार झालंय. आता यामध्ये ना मिरचीचा ठेचा घातलाय, साधारण तीन ते चार मिरच्या आहे हिरव्या. सुक्या लाल मिरच्या वाटून घेतल्या त्या तरीसुद्धा चालेल. आणि यामध्ये जर उपवासासाठी तुम्ही जिरं आणि कोथिंबीर खात असाल ना तर ते सुद्धा घालू शकता. उकडलेला बटाटा किसणीवर किसून घातला यामध्ये दोन मध्यम आकाराचे बटाटे आणि चवीपुरतं मीठ. सर्व साहित्य अगोदर एकजीव करून घ्यायचं आणि जसं जसं पाण्याची गरज भासेल तसं तसं यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आता बघा हा गोळा मळताना ना हलकासा सैलसर मळा, कारण हे मळल्यानंतर आपण पाच मिनिटं भिजत ठेवणार आहोत आणि पाच मिनिटं भिजून झाले ना तर अगदी साबुदाणा पटकन फुलला जातो आणि अगदी जे पीठ आहे ना ते कडक होतं, घट्ट होतं. त्यामुळे मळतानाच थोडंसं सैलसर मळायचं. थोडंसं सैलसर मळून घेतलंय बघा अशा प्रकारे. आणि आता दहा मिनिटांसाठी भिजून घेतलं. दहा मिनिटांनंतर अगदी परफेक्ट असं हे पीठ तयार झालंय. जर घट्टसर वाटलं ना पाणी टाकून पुन्हा मळून घेऊ शकता. हलकासा तेलाचा हात लावून छान मी हे सॉफ्ट करून घेतलंय. आता एक उंडा असा हातावर घेऊन गोल करून घेते. बिलकुल हाताला चिकटत नाही, पट परफेक्ट मिश्रण म्हणून तयार झालंय. आता लाटण्याकरिता ना वराईचं म्हणजे भगरीचं पीठ घ्यायचं किंवा राजगिऱ्याचं पीठ घ्यायचं, ही टीप मात्र इथे लक्षात ठेवायची. तर हे मी राजगिऱ्याचं पीठ वापरते. साबुदाण्याचं जर पीठ लाटण्यासाठी वापरलं ना तर अजिबात ही पुरी जी आहे ना ती लाटता येणार नाही. त्यामुळे राजगिऱ्याचं किंवा भगर मिक्सरला बारीक फिरवली ना तरीसुद्धा त्याचं पीठ तयार होतं, तर ते पीठ वापरू शकता. आता लाटण्याने बघा असं एकसारखं लाटून घेतलंय. त्यानंतर कडांना क्रॅक्स गेलेले आहेत तर जाणारच. तर अशा वाटींच्या मदतीने किंवा कुठल्याही प्लेटच्या मदतीने असा आकार देऊन घ्यायचा, जेणेकरून जे कडाचं एक्स्ट्राचा भाग आहे तो निघला जाईल आणि छान गोल गरगरीत अशी आपल्याला पुरीला आकार देता येईल. सर्व पुऱ्या तयार करून बघा एकावर एक टाकल्यात तरीसुद्धा चिकटत नाही. थोड्याशा जाडसरच ठेवायच्या म्हणजे छान टम्म फुगतात. आता तेल हवं तसं गरम आहे, मध्यम आचेवर आणि मध्यमच तापलेलं असावं.
नेहमीची कणकेची पुरी जशी तळून घेतो ना तशी तळून घ्यायची. झाऱ्याने हलकीशी अशी बुडवत वरतून तेल टाकत छान बघा मस्त फुगल्या गेलेल्या आहेत. तेल जर कमी तापलेलं असेल तर पुरी तेलकट होते आणि खाली बसते, त्यामुळे मध्यम असलेल्या गॅसवर आणि मध्यम तापलेल्या तेलामध्येच ही पुरी छान ता तळून घेतलेली आहे. आणि इतर पुऱ्यासुद्धा बनवलेल्या मी अशाच पद्धतीनं तळून घेते. एक फास्ट फॉरवर्ड प्रोसेसमध्ये तुम्हाला दाखवते. प्रत्येक पुरी आपली फुगल्या गेलेल्या आहेत, अजिबात बसलेली नाही आहे. परफेक्ट अशा साबुदाण्याच्या पुऱ्या बनवून तयार झाल्यात. गरमागरम जर खायला घे घेतल्या ना तर अगदी मस्त कुरकुरीत लागतात. तर ही छान झटपट तयार होणारी मिनी थाळी आहे आणि पदार्थसुद्धा अप्रतिम आहे. गरमागरम बटाट्याचा शिरा, तिखट आणि आंबट अशी दह्यातली मिरची. नक्की नवरात्रीमध्ये ना ही थाळी तुम्ही ट्राय करा. कमीत कमी मोजके पदार्थ आहे आणि खूप छान बनवून तयार होते. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.